Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. कुंभारी ग्रामपंचायत कार्यालयाला ग्रामस्थांकडून लावण्यात आले टाळे. कुंभारी ग्रामपंचायत कार्यालयाला ग्रामस्थांकडून टाळे लावण्यात आलेले असून ग्रामसेवक सहदेव मुरलीधर ढेपे हे महिन्यातून 1 ते 2 दिवसच ग्रामपंचायत कार्यालयामध्ये हजर राहतात. मीच मालक आहे असं वाटतं आहे सध्याच्या सरकारी अधिकाऱ्यांना. सरकारी नियमाप्रमाणे जन्म दाखला, मृत्यू दाखला हे 7 दिवसाच्या आत देणे बंधनकारक असते, परंतु ग्रामसेवक मुरलीधर ढेपे यांनी फक्त आणि फक्त आश्वासन देऊन आपले सरकारी वेतनासाठी दिवस भरून घेत आहेत. तर नागरिकांच्या समस्या सध्या कोण सोडवणार, यामुळे ग्रामस्थांना याची चिंता लागून राहिलेली आहे. ग्रामसेवकाच्या या बेशिस्त कामगिरीमुळे ग्रामपंचायत कार्यालयाला ग्रामस्थांनीच टाळे ठोकले आहे. याकडे प्रशासन सध्या लक्ष देईल का? पाहूयात सविस्तर माहिती पुढील भागामध्ये. विश्व 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अमोघ सिद्ध कुद्रे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.